नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर अमरावतीवरून तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज 7 जुलै 2024 सकाळी 11 वाजता अमरावती शहर पोलीसचा जो पेपर झालेला आहे, या पेपरमध्ये मराठीचे 26 ते 27 प्रश्न होते. या मराठी व्याकरणच्या प्रश्नांची आपण संभाव्य उत्तरं बघूया. 13वा प्रश्न मराठीशी संबंधित होता मित्रांनो या पेपरमध्ये. तर 13वा प्रश्न काय आहे बघा, मेष पात्र म्हणजे काय? अ पर्याय दिला होता कर्तबगार माणूस, ब आहे सुंदर माणूस, क आहे निरुद्योगी माणूस आणि ड आहे बावळट माणूस. तर मेषपात्राचा समानार्थी शब्द मूर्ख होतो मित्रांनो आणि विरुद्धार्थी शब्द हुशार किंवा चलाक. त्यामुळे मेषपात्र या अबकडमध्ये ड हा याचं योग्य आन्सर राहणार आहे, बावळट माणूस. त्यानंतरचा प्रश्न मराठीशी संबंधित 15वा प्रश्न होता, अचूक शब्द ओळखा. तर अचूक शब्दामध्ये आशीर्वाद या शब्दाशी संबंधित विचारल्या गेले होते अबकडमध्ये. तर याचं योग्य आन्सर राहणार आहे पर्याय क्रमांक क, आशीर्वाद. विद्यार्थी मित्रांनो, विसर्ग संधीमध्ये हा जर पोटशब्द विचारला आशीर्वादचा तर विसर्ग संधीत याचा पोटशब्द होतो आशी, मग आहे विसर्ग अधिक वाद. तर आपला नियम आहे विसर्ग संधीचा, विसर्ग चिन्हाच्या मागे अ आ खेरीज कोणताही स्वर असेल आणि पुढं जर मृदू वर्ण आला असेल तर र विसर्गबद्दल र होतो. तर या नियमात व मृदू असल्यानं या विसर्गाचा काय होईल, र होईल आणि हा र वावर स्वार होईल, म्हणून हा क ॲन्सर याचा योग्य राहणार आहे. त्यानंतर नंतरचा प्रश्न होता 17वा बघा, प्रभाकर साप्ताहिक कोणी सुरू केले? तर याचा ॲन्सर राहणार आहे अ, भाऊ महाजन यांचं मूळ नाव गोविंद विठ्ठल असं सुद्धा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक मराठीशी संबंधित आपण क्वेश्चन बघत आहे. याच पेपरमध्ये 46वा प्रश्न मराठीशी संबंधित होता. जे दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडतात त्यांना आपण काय म्हणतो असा प्रश्न होता. तर यामध्ये अबकड दिली होती पर्याय, केवल प्रयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय की उभयान्वयी अव्यय. तर दोन शब्द किंवा वाक्य ज्या आपण शब्दांना जोडतो त्यांना म्हणतात उभयान्वयी अव्यय. ड याचा आन्सर बरोबर राहणार आहे. त्यानंतरचा प्रश्न होता मराठीशी संबंधित बघा 57वा प्रश्न, वाक्यात वापरताना शब्दाच्या मूळ स्वरूपात बदल करून त्या शब्दाचे जे रूप तयार होते त्यांना काय म्हणतात? तर त्याचं पहिलाच ॲन्सर होता अ, पद असे म्हणतात. ठीक आहे. 58 प्रश्न आहे, धातूला विविध प्रत्यय लागून बनणाऱ्या, म्हणजे धातू म्हणजे खा पी कर जा उठ बस असे धातू राहतात, त्यांना विविध प्रत्यय जोडून तयार होणारा शब्द जर अपूर्ण क्रिया ठेवत असेल तर त्यांना आपण मित्रांनो कृदंत किंवा धातू साधित म्हणतो, म्हणून याचा ड हे ॲन्सर बरोबर राहणार आहे. त्यानंतर 59वा प्रश्न होता, एकूण काव्यगुण किती?
काव्यगुण मित्रांनो मराठीत एकूण 10 राहतात आणि महत्त्वाचे काव्यगुण 3 आहे, परंतु एकूण काव्यगुण असा प्रश्न आल्यावर 10 याचा आन्सर योग्य राहील. जर इथं 1 2 3 4 असे ऑप्शन असते तर मग 3 सांगायचे, 9 10 11 8 12 असं आहेत म्हणून 10 हे आन्सर बरोबर आहे. कोणते आहे तर लक्षात ठेवाल, मग एकूण काव्यगुण 10 हे इथं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. कोणते आहे? प्रसाद गुण, माधुर्य गुण, ओज गुण, श्लेष गुण, समता गुण, सुकुमारता गुण, अर्थव्याप्ती गुण, उदारता गुण, कांती गुण, समाधी गुण. हे सर्व आपण बॅचमध्ये घेतो, परंतु अपवाद कधीकधी तुम्ही लोक काय करता, अलंकार किंवा शब्दयोगी अवयव वगैरेपर्यंत येता आणि काही काही जण बॅच सोडून देते. मग पेपरात काय येईल हे सांगता नसते, त्याच्यामुळं पूर्ण सिलेबस करणं महत्त्वाचं राहते. काही लोकं म्हणते सर खूप लिहून देतात, तर आता कोणती ओळ येऊन जाईल हे निश्चित राहते का? बघा बरं, या पेपरवरून तुमच्या लक्षात येत असेल आहे की नाही. म्हणून एक वेळा समजून घेणं महत्त्वाचं राहते सर्व गोष्टी. बघा 60वा प्रश्न होता नंतरचा या पेपरमध्ये, आयुष्यात प्रथमच हार स्वीकारण्याची वेळ आली. हे सुद्धा अभिधाशक्ती मी तुम्हाला एकदम डीपमध्ये पूर्ण प्रकार उपप्रकार आपण अभ्यासलेलं होतं. आता हारचा या ओळीवरून एका दोन अर्थ निघते मित्रांनो. हार आयुष्यात प्रथम स्वीकारली म्हणजे काय, तर एक तर आपला पराभव झाला म्हणजे पराभव असा अर्थ निघतो, आणि दुसरं हार म्हणजे फुलाची माळ. तर असं जेव्हा एखादा कल्पकतेनं दोन अर्थावरून एक कल्पकतेनं अर्थ सुचतो तेव्हा त्याला आपण अभिधामूलक व्यंजनाशक्ती म्हणतो, म्हणून क याचा आन्सर बरोबर राहणार आहे. त्यानंतर आहे द्वंद्व समास ओळखा. तर द्वंद्व समासात समान दर्जाचे शब्द राहतात, मग दोन्ही पदे प्रथा म्हणजे महत्त्वाचे दर्शवतात. अ ब क पर्याय आहे, अ आहे जलद, तर दुसऱ्या उपपदावरून याचा अर्थ निघतो द म्हणजे देणारा, जल देणारा, म्हणजे हा उपपद तत्पुरुष समास उदाहरण आहे. पसंत शब्दाच्या आधी ना जोडला म्हणजे हा उपसर्ग जोडला गेला आहे ना, आणि ना पसंत म्हणजे पसंत नसलेला, नत्र तत्पुरुष समासामधला आहे. विटी दांडू या प्रश्नाचं योग्य आन्सर राहणार आहे, कारण विटी आणि दांडू हा इथं दोन्ही पद समान दाखवून आणि न इतर इतर द्वंद्व समासाचं उदाहरण होणार, म्हणून क याचं आन्सर योग्य राहणार. महर्षी हा कर्मधारय समासाचं उदाहरण आहे, महान असा ऋषी म्हणजे महर्षी. ठीक आहे, म्हणजे संधीमधले काही शब्द समासामध्ये आपण जोड शब्द दाखवू शकतो. तर इथं योग्य आन्सर राहणार आहे क. त्यानंतर मराठीशी संबंधित प्रश्न होता मित्रांनो 62वा, उज्ज्वल उत अधिक ज्वल. आता बघा हा व्यंजन संधीच्या तच्या नियमातला आहे. त या व्यंजनाचे जे नियम आहे, त या व्यंजन हलंत असताना जर ज झ आला तर तबद्दल सुद्धा आपण काय करतो, तबद्दल सुद्धा आपण ज घेत असतो. म्हणजे तचा जर ज झाला तर मग दोन ज लागन जोडून, मग दोन ज पर्यायामध्ये इथं पहिल्या याच्यात दिला होता, परंतु व इथं नाही का अशुद्ध शब्द झाला, म्हणून पर्याय नंबर 2 ब याचा योग्य आन्सर राहणार आहे. तचा जेव्हा उत अधिक ज्वलमध्ये तचा ज होईल तेव्हा या ज्वलमधल्या जला जोडल्यावर द्वित होईल जचा, आणि योग्य आन्सर काय राहणार आहे? पर्याय नंबर ब म्हणजेच 2 नंबरचा ब योग्य आन्सर राहणार आहे. 63वा प्रश्न आहे त्यानंतरचा, रघुने पेढा खाल्ला होता. इथं बघा काळ पण तुम्ही यूट्यूबवर जरी पाहिलं असेल आताही बघू शकता, काळ शंकर सर असं जरी टाकलं तरी एकदम व्यवस्थित कवर तुमचं होऊन जाते त्या व्हिडिओतून. तर रघुने म्हणजे रघु हा कर्ता झाला वाक्यात, पेढा हा कर्म आहे आणि खाल्ला होता संयुक्त क्रियापद. खाल्ला म्हणजे क्रिया पूर्ण झाली आणि होता म्हणजे भूतकाळ, म्हणजे पूर्ण भूतकाळ. पर्याय नंबर ब पूर्ण भूतकाळ याचा आन्सर बरोबर राहणार. खालीलपैकी कोणता स्वर नाही? उ हा स्वर आहे ऱ्हस्व स्वर, अ पण ऱ्हस्व स्वर, ए हा संयुक्त स्वर, ड हा ग हा काय आहे इथं स्वरामध्ये येणार नाही, म्हणून या ड याचा आन्सर राहणार आहे. 65वा प्रश्न होता तृतीय पुरुष सर्वनाम. तृतीय म्हणजेच गैरहजर व्यक्ती, बोलणारा प्रथम पुरुष, ऐकणारा द्वितीय आणि गैरहजर तिसरा म्हणजे तो किंवा ती किंवा ते. तर पहिलाच याचा आन्सर ती म्हणजे अबसेंट घटकासाठी आपण वापरतो. तुम्ही म्हणजे द्वितीय पुरुष होतो, तू म्हणजे द्वितीय पुरुष होतो आणि आम्ही म्हणजे प्रथम पुरुष होतो. तर ती म्हणजे हा काय राहील तृतीय पुरुष. 65. त्यानंतर आहे 66वा प्रश्न बघा, ऋषीने केळी खाल्ली. या वाक्यात ऋषी हा कर्ता आहे, कर्त्याला ने लागला, तृतीय विभक्तीत आहे, केळी हा प्रथमा विभक्तीत आहे. कर्ता तृतीय आणि जेव्हा कर्म प्रथमात राहते तेव्हा तो प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोग राहतो, म्हणजे पर्याय नंबर अ याचा आन्सर बरोबर राहणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे खालीलपैकी आपल्या तोंडाटे निघणाऱ्या मूलध्वनीला आपण काय म्हणतो? तर हा एकदम अतिशय सोपी प्रश्न होता. आपल्या मुखावाटे निघणाऱ्या मूळच्या ध्वनींना आपण वर्ण म्हणतो. पर्याय नंबर 1 याचा योग्य आन्सर आहे, वर्ण असे म्हणतो. कोणाचाच नसल चुकला शक्यतो. 68वा प्रश्न होता मराठी भाषेत एकूण किती स्वर आहेत? तर मित्रांनो हा 2023 2013ला मंत्रालय लिपिकला पण प्रश्न आला होता, कारण 12 मूळ मराठीतले स्वर झाले आणि 14 आधुनिक मराठीतले झाले. आणि हा इथं मूळ मराठी, पारंपरिक किंवा शास्त्रीय मराठी किंवा आधुनिक मराठी असा काहीच उल्लेख नाही आहे. तर हा 2013ला मंत्रालयाला असाच एक प्रश्न आला होता आणि पोरांनी 12 घोटलं होतं, परंतु ॲन्सर कीमध्ये आयोगानं 14 ॲन्सर दिला होता. म्हणून जेव्हा मूळ किंवा असा कोणत्याही प्रकारचा उल्लेख नसतो आणि डायरेक्ट स्वर किती असा जर विचारला तर आता तर मात्र नवीन GRनुसार 14 आहे, म्हणून याचा ॲन्सर 14 दिल्या जाईल. ठीक आहे.
त्यानंतर बघा 69वा प्रश्न, जे शब्द कोणत्याही प्रकारच्या नामाऐवजी येतात त्यांना काय म्हणतात? आता जे शब्द एखाद्या नामाच्या ऐवजी येतो त्याला सर्वनाम म्हणतो आपण. पर्याय नंबर 1 या प्रश्नाचा योग्य आन्सर राहणार आहे. ठीक आहे, हां, त्यांना आपण काय म्हणतो? सर्वनाम. अ. 70वा प्रश्न बघा, पुढे तिखट आणि मागे आंबट या म्हणीचा अर्थ काय? मग पुढे तिखट, अ दिला आहे मनात एक असणे आणि दुसरे सांगणे, ब आहे सर्वत्र सारखाच अप्रिय, क आहे वेगवेगळी चव असणे आणि ड आहे यापैकी नाही. तर याचं 1 नंबर ॲन्सर अ यायला हवा. त्यानंतर 71वा प्रश्न, कानामागे टाकणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी कुठला अर्थ होत नाही? कुठला अर्थ आहे असं नाही पाहिजे, तर या अबकडमध्ये 4 पैकी 3 अर्थ आहे आणि एक लागू पडत नाही असा अर्थ तुम्हाला ओळखायचा होता. कोणता अर्थ नाही हा शब्द इथं महत्त्वाचा होता. तर याचे पहिलं आहे झेट काढणे म्हणजे कानामागे टाकणे होऊ शकते, दुर्लक्ष करणे व कानाच्या मागे टाकून देणे आणि या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देणे म्हणजे दुर्लक्ष करणे. म्हणजेच थोडक्यात 71वा जो प्रश्न आहे याचं योग्य आन्सर काय आहे? कानामागे टाकणे म्हणजे दुर्लक्ष करणे, झिटकारणे, कानाच्या मागे टाकून देणे हा इथं येणार नाही, म्हणजे क याचा आन्सर यायला पाहिजे. 72, आम्ही तुमचे उपकार मुळीच विसरणार नाही हे वाक्य प्रश्नार्थी करा. म्हणजे हा दिलेला वाक्य नकारार्थी आहे आणि म्हणजेच नकारार्थी आणि विधानार्थी आहे, याला आपल्याला प्रश्नार्थी करायचा आहे. तर तुमचे उपकार मुळीच विसरणार नाही म्हणजे आम्ही तुमचे उपकार कसे विसरू, पर्याय क्रमांक ब याचा हा योग्य आन्सर राहणार. जगजननी, तुम्हाला व्यंजन संधी शिकवताना मी सांगितलेलं होतं की जोड शब्द जेव्हा येतो द्वित वगैरे तेव्हा व्यंजनशी संबंधित द्वित आला तर तो तचाच आहे शक्यतो, म्हणजे चला च, जला ज, टला ट किंवा डला ड, उड्डाण, सुट्टी, तट्टिका किंवा सज्जन, सच्चरित्र, तर असे जे शब्द असतात जगजननी, मग यामध्ये द्वित कुठं दिसते आहे म्हणजे एकच शब्द आलेला कुठं आहे, तर हा जचा द्वित आहे, म्हणून जचा द्वित म्हणजे एक ज त असन म्हणजे जगत, पर्याय क्रमांक 3 याचा योग्य आन्सर आहे मित्रांनो. जगत अधिक जननी, तच्या समोर ज आला तर तचा ज होतो आणि जननीला जोडला. ठीक आहे. अर्ज हा शब्द मराठीत कोणत्या भाषेतून आला? तर अर्ज हा शब्द मित्रांनो अरबी भाषेतून मराठीत आलेला आहे, हे लक्षात ठेवाल, म्हणजे पुढच्या एक्झामला पण, आणि याचा आन्सर अरबी येणार आहे क. तर अशा प्रकारे हे मराठीचे काही शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचे पुढच्या अँगलला, आणि यामध्ये तर तुम्ही बरोबर घोटलंच असाल. त्यानंतर बघा 75वा प्रश्न होता मराठीशी संबंधित. एरे कुत्रा खा माझा पाय या म्हणीचा योग्य अर्थ काय? अ आहे भूतदया दाखविणे, ब आपणहून संकट ओढून घेणे, एखाद्याला कुत्रा म्हणून आपण त्याचा अपमान करणे, आणि ड आहे त्याग करण्याची तयारी ठेवणे. एरे कुत्रा खा माझा पाय म्हणजे स्वतःहून आपणहून संकट ओढवून घेणे, हा इथं योग्य पर्याय राहणार आहे. त्यानंतरचा मराठीशी संबंधितचा प्रश्न बघा.
76, दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. गरुड. मित्रांनो, गरुड म्हणजेच काय होते? वनतेय. आणि यावर मी आपल्याच या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर समानार्थी शब्दाची 10-12 शब्द एकच याच्यात आणि व्यवस्थित ट्रिक्स पण तुम्हाला सांगितलेली आहे. तो व्हिडिओ पुढचे एक्झामच्या दृष्टीनं पाहून घ्या. आणि काही लोक ग्रामीणचे पेपर ज्यांचे व्हायचे आहे ते पाहत असाल तर तुम्ही तो समानार्थी शब्दाचा व्हिडिओ पहा, नक्की फायदा होईल तुम्हाला. आणि याचा योग्य आन्सर राहणार आहे 76वा प्रश्नाचा ब. मित्रांनो, 77वा प्रश्न आहे, नटसम्राट या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर सोपी प्रश्न होता हा. वि वा शिरवाडकर यांनी काय आहे, नटसम्राट या पुस्तकाचे ते लेखक आहे. आणि योग्य आन्सर याचं काय राहणार आहे तर मग ड, वि वा शिरवाडकर. अशा प्रकारे मराठी प्रश्न जे काही आपल्याला विचारले गेले होते अमरावती ct police आज झालेला पेपरला, या प्रश्नांचे आपण संभाव्य उत्तर पाहिले. या सर्व प्रश्नांची एकदम व्यवस्थित स्पष्टीकरण घेऊन मी परत एक व्हिडिओ यूट्यूबला टाकणार आहे. पुढच्या काही तुमची एक्झाम राहिली असेल, काही नवीन लोक असेल तर ज्यांची ज्यांची एक्झाम आणखी राहिली आहे त्या सर्वांना पुढच्या पेपरसाठी माझ्याकडून best of luck. Thank you.